सिडको शिवसेना यांच्या वतीनं रयतेचे राजे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव हर्ष, उल्हास आणि आनंदामध्ये 17 मार्च रोजी सकाळी दुग्धाभिषेकानं सुरुवात करण्यात आली. नवीन नांदेड सिडको उबाठा गटाचे शहर प्रमुख जितूसिंग टाक यांच्या नेतृत्वाखाली 17 मार्च रोजी सकाळी 10 वाजता हडको येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा, त्यासोबतच सिडको येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी दुग्धाभिषेक करण्यात आला. वेदशास्त्र संपन्न चेरेकर गुरु महाराज यांच्या हस्ते हा विधी संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाला नवीन नांदेड सिडको उबाठा गटाचे शिवसेनेचे शहरप्रमुख जितूसिंग टाक, कामगार आघाडी जिल्हाप्रमुख ब्रिजलाल उगवे, साहेबरावजी मामिलवाड, निवृत्ती जिंकलवाड, निकिता शहापूरवाड, संतोष अष्टेकर, गणेश जयस्वाल, प्रमोद मैड, संदीप जिल्हेवाड, तुकाराम पांचाळ, दिगंबर सुरनर, आनंदा वाघमारे, गौरव दरबसवार, विष्णू कदम, ॲडव्होकेट अरुण पांचाळ, संतोष पसरगे समवेत मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या सर्व कार्यक्रमात सहभागी झाले होते. सकाळी 10 वाजता हडको येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास चेरेकर महाराज यांच्या गुरुपूजनानं तसंच दुग्धाभिषेकानं या छत्रपती शिवरायांच्या तिथीनुसार शिवजन्मोत्सवाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सिडको हडको भागातील मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, त्यासोबतच शिवप्रेमी बांधवसुद्धा या सोहळ्यात कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. दिमाखदार असं कार्यक्रमाचं आयोजन शहर प्रमुख जितू सिंग टाक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं आहे. दोन्ही पुतळ्यास दुग्धाभिषेक केल्यानंतर सिडको येथील छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी भव्य अशा पद्धतीचा महाप्रसादाचं आयोजनसुद्धा दुपारच्या सत्रानंतर करण्यात आलं आहे. या प्रसंगी नांदेड येथील सर्व जिल्ह्यातील नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. ते रयतेचे राजे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय यांच्या जीवनावर प्रकाश टाकून त्यासोबतच शिवसेना सिडको कार्यकर्त्यांच्या वतीनं जे मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यांना शुभेच्छा देऊन महाप्रसादाला सुरुवात केली जाणार आहे. शहर प्रमुख जितूसिंग टाक, त्यासोबतच सर्व नवीन नांदेड सिडको येथील शिवसैनिकांनी केलेल्या कार्याबद्दल सर्व सिडकोतील शिवप्रेमी बांधवांच्या वतीनं त्यांचं यावेळी अभिनंदन होते आहे.